सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
आपल्याला माहीतच आहे की समाजामध्ये कॅन्सरच्या पेशंटच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होत आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे कॅन्सर आहेत. घशाचे कॅन्सर असतील, महिलांमध्ये स्तनाचे कॅन्सर असतात, सर्विक्सचे, गर्भाशयाचे कॅन्सर असतात, पुरुषांमध्ये सुद्धा फुफ्फुसांचे कॅन्सर बघायला मिळतात आणि असे अनेक कॅन्सरचे प्रकार आहेत ज्याच्यामुळं रुग्णसंख्येमध्ये वाढ होत आहे आणि हे आपल्या दृष्टीनं काही चांगली गोष्ट नाही. आणि कॅन्सरच्या रुग्णाला एकदा कॅन्सर झाला की त्यामुळं अगोदरच तो कॅन्सर, त्यामध्ये त्याचं मानसिक खच्चीकरण झालेलं असतं, तो त्याची हिंमत हरलेला असतो आणि अशा वेळेस मग त्यासाठी महागडे उपचार त्या ठिकाणी करावं लागतात. किमोथेरपी असेल, रेडिओथेरपी आहे. तर Arogya Jagruti यांच्यातर्फे यामध्ये जनजागृती करण्याचं काम सतत करण्यात येत असतं. ते शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, जाऊन या बाबतीत सतत हे एक चांगलं स्तुत्य उपक्रम ते राबवत असतात. तर या उपक्रमाला मी स्वतः माझा पाठिंबा आहे. मी त्यांच्या उपक्रमामध्ये सतत भाग घेत असतो. यापुढेही जे जे उपक्रम ते राबवतील त्यामध्ये आम्ही त्यांना संपूर्णपणे मदत करणार आहोत. Prevention is better than cure असं नेहमी म्हटलं जातं आणि त्यामुळं माझीसुद्धा आपणा सर्वांना नागरिकांना विनंती आहे की कॅन्सर होणार नाही याच्यासाठी आपण सतत डॉक्टरांच्या संपर्कात राहा. वारंवार त्याच्यात काही जे लक्षणं दिसत असेल तर तपासण्या करून या आणि याच्यामुळं कॅन्सर आपल्याला होणार नाही. कॅन्सर दुर्दैवानं झाला तर त्याची वाढ होणार नाही, म्हणजे त्याच्या स्टेजेस वाढणार नाही, या दृष्टीनं आपण सतत प्रयत्न करावं. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आमच्याकडं महाराष्ट्रामधलं राज्य कर्करोग रुग्णालय हे एकमेव शासनाचं कर्करोग रुग्णालय आहे ज्याला राज्य कर्करोग रुग्णालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी टाटा मेमोरियल हॉस्पिटलमधून प्रशिक्षण घेऊन आमचे डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. आता आपल्याला माहीत आहे की 6 विषयामध्ये आपल्याकडे सुपर स्पेशालिटीचे कोर्सेस सुरू झालेले आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये DM असेल, MCH असेल, तर त्या माध्यमातूनही आम्ही सतत रुग्णांना सेवा देतो. त्याचप्रमाणे MJPY असेल, PMSSY सारख्या केंद्र सरकारच्या योजनेमधून आपण त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंतचे पॅकेज देतो. आता पिवळं कार्ड असो किंवा केसरी कार्ड असो, पांढरं कार्ड असो, याची काही आता अट राहिलेली नाही. तर जास्तीत जास्त लोकांनी आपल्या आरोग्य तपासण्या करून घ्याव्या, तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवावं आणि मनानं कोणतीही औषधं या ठिकाणी घेऊ नये असे मी आपल्याला आव्हान करतो. आणि या मोहिमेला परत एकदा मी आरोग्य जागृतीतर्फे जे कॅन्सरच्या संदर्भात मोहीम राबवत आहेत, तर त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. त्याचा समाजाला निश्चितच खूप मोठा फायदा होईल. धन्यवाद.
सर, युवा वर्गांना काय संदेश देणार?
नाही, युवा वर्गामध्ये आपण आता बघतो की तंबाखूचं सेवन असेल, बिडी सिगारेट असेल, असे व्यसनं बरेचसे बघायला मिळतात. आजकाल ते आपण बार म्हणतो, गुटखा म्हणतो, तेही खातात आणि त्यामुळं त्याचं कुठल्याही गोष्टीचं अतिसेवन जर केलं, कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात जर केली तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागतात. तर युवा पिढीनं वेळीच जागे होण्याची गरज आहे. त्यांनी अशा कुठल्याही व्यसनाच्या आहारी न जाता आपलं एक चांगलं तंदुरुस्त शरीर ठेवलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, रनिंग केली पाहिजे, असं जिमला गेलं पाहिजे आणि अशा गोष्टीच्या आहारी न जाता आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपलं आरोग्य जपणं म्हणजे आपल्या कुटुंबाचं आरोग्य जपणं, आपल्या आईवडिलांना कुठलाही मानसिक त्रास आपल्यामुळं होणार नाही, असं मी या ठिकाणी तरुणांना याद्वारे आवाहन करतो आणि एक चांगलं सुदृढ निरोगी आयुष्य जगावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं।
साथ में हम बदलाव ला सकते हैं.